भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते, देशाचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असणारा भारतरत्न पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. पंतप्रधान narendramodi यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे आणि पंतप्रधान narendramodi यांनी स्वतः लालकृष्ण अडवाणी यांना फोन करून देखील त्यांचं अभिनंदन केल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय जनता पक्षाची संपूर्ण देशामध्ये पाळंमुळं घट्ट करण्यामध्ये लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी आणि मुरली मनोहर जोशी या जोडगोळीचं जे आहे ते प्रचंड मोठं योगदान राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. देशाचे माजी उपपंतप्रधान म्हणून लालकृष्ण अडवाणी यांनी काम पाहिलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये ते देशाचे सातवे उपपंतप्रधान जे आहेत ते राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबरीने देशामध्ये राम मंदिराच्या अनुषंगानं जी मोठी रथयात्रा काढण्यात आली होती, ज्या रथयात्रेचा पुढच्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या भाजपाला फायदा झाला, त्या रथयात्रेचं नेतृत्व सुद्धा लालकृष्ण अडवाणी यांनी केलं होतं. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून भाजपावर अशी टीका केली जात होती की भाजपाचं जे जुनं नेतृत्व आहे, मग त्याच्यामध्ये मुरली मनोहर जोशी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील, यांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलं जा जात नाही किंवा त्यांना त्याबाबत डावललं जातं. मात्र लालकृष्ण अडवाणी यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर भारतरत्न पुरस्कार देऊन पंतप्रधान narendramodi यांनी एक मास्टर स्ट्रोक किंवा मोठी खेळी केल्याचं आपल्याला पाहायला मिळा मिळतंय. आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनही हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळं अनेक तर्कवितर्कांना जे आहे ते विधान उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीतच लालकृष्ण अडवाणी यांची संपूर्ण कारकीर्द, त्यांचं भाजपासाठीचं योगदान, भाजपाची देशामध्ये पाळंमुळं घट्ट करण्यासाठी लालकृष्ण अडवाणी यांनी घेतलेले परिश्रम, या सगळ्याचं चीज जे आहे ते या भारतरत्न पुरस्काराच्या रूपानं झाल्याचं आता पाहायला मिळतंय. मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.